होळीला बोंब का ठोकतात? आपण बरेचदा पाहतो होळीच्या दिवशी आणि त्यानंतर धुळवडीच्या दिवशी शहरापासून दूर गावातले लोक एकमेकांना सर्रास शिव्या देतात. एरवी असंस्कृतपणा म्हणून अरेला कार्य केले गेले असते. असे अर्वाच्य शब्द लोक या दिवशी होळीच्या दिवशी ऐकून का घेत असतील? तर त्यामागे एक खूप लांब गोष्ट आहे. लांब म्हणजे मोठी नाही, पण काळ गेला तशी बदलत गेलेली. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला पूर्वा फाल्गुनी नक्षत्र येतं आणि त्या नक्षत्राची देवता भग आहे. तेव्हा भगाच्या नावाने बोंब ठोकायची ही एक प्रकारची पूजाच आहे त्या देवतेची. तो त्या देवतेचा सन्मानच समजला जातो. बोंब म्हणजे काय, तर पालथी मूठ ओठांवर ठेवून ओरड करायची. या भगाचा अपभ्रंश पुढे भट असा झाला आणि ब्राह्मणेतर समाजामध्ये भटाच्या नावाने बोंब ठोकणं असं रूढ होऊन गेलं. त्याला जोडून अनेक ठिकाणी यमक जुळवले गेले आणि होळीची पारंपरिक अर्वाच्य गाणी तयार झाली. बरं का, याला काही ठिकाणी हुताशनी असंही म्हटलं जातं. हुताशनी निनादाचं स्थूलातून प्रकटीकरणाचं प्रतीक म्हणून सध्याच्या काळामध्ये होळीच्या भोवती मोठ्या घोळक्याने एकत्रित धावत बोंबाबोंब केली जाते. आता हुताशनी म्हणजे काय, तर बघा, उंचावरून प्रचंड वेगाने हेलकाव्यांसहित खाली येताना आपोआपच बाहेर पडलेल्या किंकाळीला हुताशन असं म्हणतात. म्हणजे गोल फिरणाऱ्या झोपाळ्यावर उंचावर गेल्यानंतर वेगाने खाली येताना पोटात कलकल होते, म्हणजेच पोटातील वायू पोकळीत काही ठिकाणी दाब निर्माण होतो आणि त्यामुळे काही ठिकाणी पोकळ्या निर्माण होतात. निर्माण झालेल्या पोकळ्या भरून निघताना पोटातल्या वाळू पोकळीतील काही प्रचंड वेगाने होणाऱ्या वायूच्या हालचालीमुळे आपल्याही पोटात सूक्ष्म निनाद निर्माण होतो. या नादाला शब्द नसल्याने त्याला सूक्ष्म हुताशन असं म्हणतात. सूक्ष्म हुताशन स्थूलातून किंचाळण्याच्या माध्यमातून बाहेर पडतो. तो व्यक्त करायची ही एक पद्धत. या बोंब मारण्याचा प्रघात पुढे पुढे शिव्यांवर गेला. त्याचं असं झालं की कोकणात आणि महाराष्ट्राच्या इतरही भागांमध्ये शिव्या हा अनेक बोलीभाषांमध्ये सर्रास वापरल्या जातात. त्याच्यामुळे बोंब मारताना त्याही सोबतीने येतात. त्यात काही नवल नाही, त्यात काही विशेष नाही. गावागावात शेताबागांच्या सीमेवरून भावंडा भावंडात अनेक वाद असतात. या शिव्या त्यांच्या नावाने सर्रास जाहीर दिल्याने मनातली कटुता कमी होते आणि सगळं काही जाहीर होत असल्याने अनेक प्रश्न सुटतात. या सणाच्या निमित्ताने उद्युक्त केलेल्या अग्नीत सगळ्या वाईट आणि सगळ्या गोष्टी जळून जाव्या आणि सोन्यासारखी नाती उजळून यावीत, निखरून यावीत असा उद्देशही असायला हवा.
या प्रथेमागे तो असतो असं काहींचं म्हणणं आहे. होळीच्या रात्री छान चांदणं पडलेलं असतं, स्त्रिया धुनीभोवती फेर धरून नाचतात, तर दुसऱ्या दिवशी धुळवडीला तीच राख एकमेकांच्या चेहऱ्याला फासून मुलं धुळवड खेळतात. ही रंगपंचमी नाही, रंगपंचमी पुढे चार दिवसांनी पंचमीच्या दिवशी येते. होळी, धुळवड आणि रंगपंचमी या तीन वेगवेगळ्या सणांचे एकत्रीकरण हल्ली बरेचदा शहरामधून पाहायला मिळतं. बदलत्या काळाचा आणि कमी पडणाऱ्या वेळेचा हा परिणाम असावा की चित्रपटांमुळे असं होत असावं? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि महा एम टी बीचं Facebook आणि YouTube चॅनल लाईक करायला विसरू नका. कॅमेरामन आलेख चाळकेसोबत मी मृगा. धन्यवाद.